महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
थायलंड येथील मिस नारोपोरान कन्या बोवन, मिस रत्ना विपसुम्मपुम्मिचित, गवी देईंग, गवी देटिक, मिस सासीपत्त आदी उपासक उपासिकांनी भदंत पय्याबोधी थेरो, प्रमुख श्रामणेर प्रशिक्षण केंद्र, खुरगाव, नांदुसा, तालुका जिल्हा नांदेड तथा नांदेड जिल्हा भिक्खू संघ अध्यक्ष यांना शंभर चिवर दान दिले. नांदेड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र आणि देशातील चोवीस तास चालणारे पहिले श्रामणेर प्रशिक्षण केंद्र हे भदंत पय्याबोधी थेरो यांनी निर्माण केले आहे. आतापर्यंत जवळपास साडेबाराशे उपासक श्रामणेर दीक्षित झाले आहे. काही मुली सुद्धा श्रामणेरी झाल्या. समाजाच्या दानातून हे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र निर्माण होत आहे. आतापर्यंत वीस बाय पन्नासचे बांधकाम झाले आहे. दोन बोर समाजाच्या दारातून पाडले. दीड एकर जागा समाजाच्या दानातून विकत घेतली. अकरा फूट अखंड मार्बलमधील बुद्धाची मूर्ती दहा लाखाची समाजाच्या दानातून निर्माण करण्यात आली आहे. दर महिन्याच्या एकोणवीस तारखेला भव्य स्वरूपामध्ये पौर्णिमेच्या अनुषंगाने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असते. हजारो उपासक उपासिका शुभ्र वस्त्र परिधान करून उपस्थित राहत असतात. याही मार्च महिन्याच्या एकोणवीस तारखेला भव्य स्वरूपामध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. थायलंड येथून धम्म सहलीवरून परतून आलेल्या उपासक उपासिकांचा जाहीर सत्कार सुद्धा संपन्न होणार आहे. हजारोंच्या संख्येने उपासक उपासिकाने दिनांक एकोणवीस तीन दोन हजार चोवीस रोजी उपस्थित राहावे असे आवाहन श्रामणेर प्रशिक्षण केंद्राच्या वतीने करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.